मित्रांनो, निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. बहुचर्चित बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या डॉक्टर pritam Munde व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीची सरळ लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक विष्णू जाधव यांच्यासह अन्य 36 उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आगामी काही दिवस Pankaja Munde, धनंजय मुंडे यांच्या आरोप प्रत्यारोपाच्या फेरी चांगल्याच झटणार आहेत. मित्रांनो, राजकीय घडामोडींची खात्रीशीर माहिती घेण्यासाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे, तसेच व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बाजूचं बेल बटनही दाबावे. मित्रांनो, भाजपची उमेदवारी पक्की असल्यानं डॉक्टर pritam Munde यांनी प्रचारात लवकर आघाडी घेतलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यानं बजरंग सोनवणे हे सुरुवातीला बॅकफूटवर होते. मात्र आता राष्ट्रवादीनेही प्रचारात दमदार मुसंडी मारली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यातील एकमेव आमदार जयदत्त क्षीरसागर यांनी समर्थकांचा मेळावा घेऊन धनंजय मुंडे व पक्षावर खुलेआम नाराजी व्यक्त करत भाजपच्या डॉक्टर pritam Munde यांना जाहीर पाठिंबा दिला. या निर्णयामुळे भाजपच्या गोटात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. मात्र अंबाजोगाई येथे बजरंग सोनवणे यांना भक्कम साथ देण्यासाठी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकिशोर मुंदडा व काँग्रेसचे राजकिशोर मोदी एकत्र आले. त्यामुळे ही निवडणूक चांगली चुरशीची होणार असल्याचं दिसतंय. Pankaja Munde व धनंजय मुंडे यांचे आरोप प्रत्यारोप सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. मुंडे भगिनींकडे केंद्र व राज्याची सत्ता, 2 खात्यांचे मंत्रिपद तसेच विधानसभेचे 5 आणि विधान परिषदेचा 1 असे एकूण 6 आमदार आहेत. याशिवाय जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक मुंडे भगिनींच्या ताब्यात आहेत. रेल्वे मार्गाचे काम, राष्ट्रीय महामार्ग आणि इतर कामांचे मुद्दे भाजपकडून प्रचारात वापरले जात आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी कर्जमाफी, मराठा व धनगर आरक्षण, दर्जाहीन कामे आणि रेल्वे मार्गाचा उशीर यावर टीका करीत आहे. कार्यकर्त्यांच्या निरीक्षणानुसार 4.5 वर्षात जास्त संपर्क न ठेवल्यानं भाजपच्या डॉक्टर मुंडे यांची मतदारांपर्यंत पोहोचण्यात दमछाक होत आहे. याशिवाय बजरंग सोनवणे यांनाही राष्ट्रवादीने उशिरा उमेदवारी दिल्यानं मतदारांपर्यंत पोहोचताना रात्रीचा दिवस करावा लागत आहे. आगामी काही दिवस मतदारांना डोके शांत ठेवूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करावा. तसेच बीडमध्ये कोण निवडून येईल याचा अंदाज प्रतिक्रिया देऊन कळवा. धन्यवाद.